पानशेंद्रा या ठिकाणी नवनाथ ग्रंथाचं पारायण सुरू असल्यामुळं या ठिकाणी नवनाथ भक्तीचा हा जो झरा आहे या ठिकाणी चालू झालेला आहे आणि त्याच्यावरती एक गीत तयार केलेलं आहे, ते मी स्वरचित गीत सादर करतो. नव नवनाथ भक्तीचा वाहे हजारा, वाहे हजारा, वाहे हजारा, भक्ती प्रेम विन नाही मार्ग खरा, भक्ती प्रेम विन नाही मार्ग खरा, भक्ती प्रेम विन नाही मार्ग खरा. नवनाथ भक्तीचा वाहे हजारा, वाहे हजारा, वाहे हजारा, भक्ती प्रेम विन नाही मार्ग खरा, भक्ती प्रेम विन नाही मार्ग खरा, भक्ती प्रेम विन नाही मार्ग खरा. ज्ञानाचा गर्व नाही भर, म्हणून अखंड ज्ञान झालं तर ज्ञानाचा सुद्धा गर्व नको. म्हणून ज्ञानाचा गर्व नाही भरा, कलीमध्ये नाम स्मरण करा, ज्ञानाचा गर्व नाही भरा, कलीमध्ये नाम स्मरण करा. कानिफनाथ बाबाचे चरण धरा, चरण धरा, चरण धरा, हे भक्ती प्रेमाविन नाही मार्ग खरा, या या भक्ती प्रेमाविन नाही मार्ग खरा, भक्ती प्रेमाविन नाही मार्ग खरा. भोळा शंकर आपला गुरु, परंपरा झाली तेथोनी सुरू. आदिनाथ गुरु सकळ सिद्धांचा मच्छिंद्र तयाचा मुख्य शिष्य मच्छिंद्राने बोध गोरक्षेती गेला, गोरक्षेवरला गहिनी प्रती गहिनी प्रसादे निवृत्ती दातार ज्ञानदेव सार चोजविले. म्हणून भोळा शंकर आपला गुरु, परंपरा झाली तेथोनी सुरू. माया मच्छिंद्र देती भक्तांना धारा, भक्तांना धारा, हे भक्तांना धारा, भक्ती प्रेमाविन नाही मार्ग खरा. भक्ती प्रेमाविन नाही मार्ग खरा. भक्ती प्रेमाविन नाही मार्ग खरा. गोरक्षे जालिंदर चरपटनाथ, अडभंग कानिफ मच्छिंद्रनाथ. गोरक्षे जालिंद्र चरपटीनाथ, अडभंग कानिफ मच्छिंद्रनाथ. चौरंगी रेवण भरतरी आले अवतारा, आले अवतारा, आले अवतारा. भक्ती प्रेमाविन नाही मार्ग खरा. भक्ती प्रेमाविन नाही मार्ग खरा. या या भक्ती प्रेमाविन नाही मार्ग खरा. जिल्हा संभाजीनगर, छोटस गाव तेथे कोळघर. जिल्हा संभाजीनगर, छोटस गाव तेथे कोळघर. तुकाराम बाबाचे गुरुवर, तुकाराम बाबाचे स्मरण करा, स्मरण करा, हे गजर करा. भक्ती प्रेमाविन नाही मार्ग खरा. भक्ती प्रेमाविन नाही मार्ग खरा. भक्ती प्रेमाविन नाही मार्ग खरा. आपल्या भक्ताचा दासांदास, दासाचा दास मी होऊन, दासाचा दास मी होऊन, सर्व भक्तांचे घेतो दर्शन, सर्व भक्तांचे घेतो दर्शन. पुन्हा राम राहील मी नित्य पायरीला बरा, पायरीला बरा, या पायरीला बरा. भक्ती प्रेमाविन नाही मार्ग खरा. अहो भक्ती प्रेमाविन नाही मार्ग खरा.